नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025ला बसणाऱ्या सर्व भावी शिक्षकांना मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ हा TAIT परीक्षा ऑनलाईन पेपर कशा पद्धतीने सोडवावा या संदर्भात आपण बनवतोय. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि या व्हिडिओमध्ये मी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स, परीक्षेचा अनुभव हे तुमच्या पुढे शेअर करणार आहे. मित्रांनो, TAIT परीक्षा IBPS घेणारे हे सर्व आपल्याला माहिती आहे, पण हा पेपर सोडवताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि मला जो अनुभव आला तो मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पेपर सोडवत असताना आपण सर्वात महत्त्वाची काळजी ही घेतली पाहिजे की आपण ज्या कॅम्प्युटरवर किंवा PCवर बसलोय त्याचा कीबोर्ड किंवा माऊस व्यवस्थितपणे काम करतोय की नाही करतोय, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर सोडवताना माऊस काम करत नसताना त्यांचा वेळ वाया गेला आणि त्यामुळे ते चांगला स्कोअर या परीक्षेला करू शकले नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपण पेपरला जेव्हा आपण बसू त्यावेळेस आपल्याला जो PC allot करतील त्या PCवर योग्य प्रकारे माऊस काम करतोय की नाही करतोय हे पाहणं गरजेचं असतं. त्यानंतर पेपरमध्ये जो सिक्वेन्स असतो तो सिक्वेन्स आपण कशा पद्धतीने पेपर टॅकल केला पाहिजे किंवा पेपर सोडवला पाहिजे याबद्दलची एक रणनीती आपण आधीच बनवून ठेवली पाहिजे आणि ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आता बऱ्याच ठिकाणी आपण असं ऐकतो की आधी मराठी घ्या, नंतर इंग्रजी घ्या किंवा मग आधी जो तुमचा आवडता विषय तो घ्या. पण मला असं वाटतं किंवा माझ्या अनुभवातून मी सांगतो, कारण की प्रश्न हे मिक्स असतात, त्यामुळं तुम्ही जर तुमच्या आवडीचे प्रश्न शोधत बसले तर त्याच्यामध्ये तुमचे 10 ते 15 मिनिटं एक्स्ट्रा चालले जातात आणि त्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही दुसरे इतर प्रश्न सोडू शकतात. तर मला तरी वैयक्तिक असं वाटतं की पेपर ज्या पद्धतीने तुमच्या समोर प्रेझेंट होतो तसाच तुम्ही सोडवत तो गेला पाहिजे, ही एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा आपण पेपर सोडवत असतो त्यावेळेस आपल्याला एखादा प्रश्न असा असतो की तो प्रश्न आपल्याला सुचत नाही किंवा लवकर सुटत नाही. तर मित्रांनो, अशा प्रश्नाला आपण शक्यतो टाळलेलं बरं. टाळलेलं बरं म्हणजे तो प्रश्न सोडून पुढे निघून जायचा का? नाही मित्रांनो, तो प्रश्न तुम्ही रिव्ह्यूसाठी ठेवू शकतात. पण मला तरी असं वाटतं की TAIT म्हणजे मागचा आमचा अनुभव बघता या परीक्षेला एकही मिनिट किंवा एकही सेकंद वाया जाऊ देणं हे आपल्यासाठी खूप घातक ठरू शकतं.
कारण की एक एक मिनटं फार महत्त्वाचा असतो. मग शक्यतो मला तरी वाटतं की तो प्रश्न तुम्ही तिथंच सोडवला पाहिजे. कारण की माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मी 200 पैकी 160च प्रश्न मी स्वतः अटेम्प्ट करू शकलो होतो. बाकीच्या 40 प्रश्नांसाठी मला वेळच मिळाला नव्हता. म्हणजे मी टिक सुद्धा केलेलं नाही त्या प्रश्नांना. मी जर टिक केला असतं तर माझा अजून चांगला स्कोअर येण्याची शक्यता होती. तरी माझा 119 स्कोअर हा 160 पैकी आलेला आहे. म्हणजे ॲक्युरसीवर मी थोडा जास्त भर दिला होता. तुम्ही ही पेपर सोडवताना ॲक्युरेसीवर जास्त भर देऊ शकता. पण मागच्या परीक्षेच्या तुलनेत ह्या वेळेस थोडं मेरिट हाय जाण्याची शक्यता आहे. कारण की पोरं किंवा जे अभियोग्यता धारक आहे ते वर्षापासून या परीक्षेची तयारी करतायत. त्यामुळं मग ह्या वेळेस थोडासा कट ऑफ हाय जाऊ शकतो. तशी तयारी तुम्ही पेपर सोडवताना ठेवली पाहिजे. म्हणजे जो यावेळेस समजा 116 किंवा 120 पर्यंत कट ऑफ आला होता, तो यावेळेस 5 ते 10 मार्काचा जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण सर्वांनी पेपर सोडवताना आपला स्कोअर चांगला चांगला कसा येईल यासाठी आपण उपाययोजना करायच्या आहेत. आणि पेपर सोडवताना शक्यतो एका एका एक बुद्धिमत्तेचे किंवा गणिताचे असे प्रश्न आहेत की एका प्रश्नावर 5 प्रश्न आहेत. म्हणजे एक प्रश्न सोडवला तर 5 प्रश्नांची उत्तर आपल्याला त्याच्यातनं सुटतात. तर शक्यतो असे प्रश्न तुम्ही टाळू नका मित्रांनो, कारण की एक प्रश्न सोडवल्यावर जर 5 मार्क मिळत असतील तर नक्कीच आपण तिथं थोडासा वेळ दिला पाहिजे. पण किती वेळ द्यायचा याचं पण लिमिट आपण ठेवलं पाहिजे. आणि शक्यतो आपण पेपर सोडवताना वेळेची काळजी खूप घ्यायची. आणि सारखं जो कॅम्प्युटरचा जो टाइम असतो कोपऱ्यामध्ये त्या टाइमकडे पण जास्त म्हणजे बघा तुम्ही, पण इतके नका बघू की त्याच्यातही आपला वेळ जाईल. कारण की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं किंवा अभियोग्यता धारकांचं लक्ष सारखं टायमिंगकडे असतं की किती वेळ झाला, किती वेळ झाला. त्याच्याने आपल्यावर डिप्रेशन येतं आणि आपले येणारे प्रश्न चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे टायमाकडेही जास्त आपण बघितलं नाही पाहिजे. आणि टायमाकडे फक्त तुम्ही शेवट शेवट तुम्हाला वाटतंय की तुमचा पेपर कव्हर होत आलाय आणि शेवटचे 15-20 मिनिटं बाकी आहे, त्यावेळेस काय करावं, तेव्हा तुम्ही टायमाकडे व्यवस्थित लक्ष द्या. आणि मित्रांनो, 200 पैकी एकही प्रश्न आपल्याला सोडायचा नाही ही गोष्ट तुम्ही गांभीर्याने लक्षात घ्या. कारण की 200 पैकी 200 प्रश्न तुम्हाला आयटम करायचेच आहेत. त्याच्यातले भले तुमचे 140 130 प्रश्न तुम्हाला सोडवता आले तर बाकीचे प्रश्न तुम्हाला सोडून द्यायचे आहेत का? नाही. तुम्ही एकही प्रश्न सोडता कामा नाही. कारण की आपण जे प्रश्न काही अंदाजे टिक करतो त्या प्रश्नातूनही आपल्याला मार्क मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे 200 पैकी 200 प्रश्न तुम्ही सोडवण्याचा सराव किंवा 200 पैकी 200 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत हे तुमच्या डोक्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही ठेवलं पाहिजे. कारण की मागच्या वेळेसचा अनुभव आमचा असा आहे की ज्या पोरांनी कमी पेपर आयटम केला 110 120 त्यांना 80-90 पर्यंतच मार्क मिळाले.
त्यामुळं तो जवळजवळ तुम्हाला 200 पैकी 200 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, हे तुमच्या माइंडमध्ये तुम्ही ठेवलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाचे काही मुद्दे असे आहेत की पेपरचं कुठल्याही प्रकारचं दडपण तुम्ही घेऊ नका. शांतपणे पेपर सोडवा, प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा. कारण की आता जर आपण सब्जेक्ट वाईज विचार केला तर मराठीचे जे प्रश्न आहेत ते अतिशय सोप्या पद्धतीने विचारले जातात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे टेन्शन घेण्याची गरज मला तरी वाटत नाही. त्यामुळं मराठीचे प्रश्न सोडवताना सिली मिस्टेक टाळा असं मी तुम्हाला सांगेल. आणि त्याच्यामध्ये ॲड्रेस असे सोपे सोपे प्रश्न विचारले जातात मराठीसाठी, त्यामुळं मराठीला तुम्ही आउट ऑफ स्कोअर घेतलाच पाहिजे. त्यानंतर इंग्रजी आणि मराठी जवळजवळ सेमच आहे. ग्रामर किंवा व्होकॅबलरीवर जास्त प्रश्न विचारले जातात, तर ते प्रश्न तुमचे चुकले नाही पाहिजे. पॅसेजचे प्रश्न मराठी आणि इंग्रजीचे तुमचे आउट ऑफच आले पाहिजे, कारण की ते तुमचे हक्काचे मार्क आहेत. त्यानंतर जर आपण मानसशास्त्राचा विचार केला तर मानसशास्त्रामध्ये उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात की एखादी कंडिशन दिली जाते आणि त्या कंडिशनवर तुम्ही काय डिसिजन घेणार ॲज अ शिक्षक म्हणून, असे प्रश्न तुम्हाला तिथे विचारले जातात. विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनाशी निगडीत सगळे प्रश्न असतात आणि आपण डीएडला ह्या गोष्टी शिकलेलोच आहेत. डीएड बीएड मध्ये आपल्याला मानसशास्त्रामध्ये या गोष्टी आलेल्याच आहेत. उपपत्न्यांचा वापर अध्ययन अध्यापनात कसा करायचा ह्या गोष्टींचाही आपण योग्य पद्धतीने प्रश्न सोडवताना उपयोग केला पाहिजे. मानसशास्त्राचेही मार्क हातातून जाता कामा नये, कारण की मानसशास्त्र, इंग्रजी, मराठी आपल्या हक्काचे मार्क आहेत. त्यानंतर मॅथ आणि रिजनिंग बद्दल बोलायचं म्हटलं तर हा प्रॅक्टिसचा विषय. मी तुम्हाला आधीही सांगितलं की तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. अजूनही आपल्याकडे हातात टाइम आहे आणि वेळेचा सदुपयोग करा. एका प्रश्नावर 5-5 प्रश्न विचारले जातात, त्यामुळे 5 मार्क मिळण्याची शक्यता असते. बैठक व्यवस्था झालं तुमचं, दिशा झालं, असे छोटे छोटे प्रश्न आहेत ते खूप इझिली सुटतात. त्यामुळे त्या प्रश्नांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आणि अजून सांगायची गोष्ट अशी की पेपर सोडवताना कुठल्याही प्रकारचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. शांत चित्ताने पेपर सोडवा आणि परीक्षेला एकदम आनंदी सामोरं जा. तुमच्या काही शंका, काही समस्या असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.